निंदनीय घटना या ठिकाणी घडलेली आहे जालन्यामध्ये. जालना शहरात आहे, जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा बीडसारखा प्रकार इथं वाढत चाललेला आहे. वाळू माफिया हे परतूर या विभागामध्ये अधिक मोठ्या प्रमाणात आहे. तिथे चारकोप नावाचं जे क्वारी आहे तेथून माल उपसण्याचा प्रकार मोठ्या प्रमाणामध्ये चालू असतो आणि त्याच्यावर कारवाई करण्यासाठी तहसीलदार गेले असता त्या ठिकाणी त्यांच्यावर भ्याड हल्ला झालेला आहे. त्या हल्ल्याचा मी निषेध करतो आणि येथे जिल्हाधिकाऱ्यांना मी आग्रहाची विनंती करतो की जी काही या ठिकाणी रेती माफिया उभा राहिलेला आहे याला विमोड करण्यासाठी आणि तहसीलदाराला आणि इथल्या SDMना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस संरक्षण देऊन येथे अवैधरित्या चालू असलेल्या या रेतीवर त्या ठिकाणी लगाम लावावा, कारण यातून येणाऱ्या पैशामध्ये गुंडागर्दी आणि अधिक प्रमाणामध्ये त्या ठिकाणी बळाचा उपयोग करण्याचा त्या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये वाढत चाललेला आहे. त्यामुळे मी वंचित बहुजन आघाडी जिल्हा जालन्याच्या वतीनं या घटनेचा निषेध करून या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी संरक्षण द्यावं आणि ज्यांनी हल्ला केला त्यांच्यावर मोकाखाली त्यांच्यावर कारवाई करावी ही माझी मागणी आहे.
दादा, वाळू माफिया पोलीस
अत्यंत गलिच्छ प्रकार आहे तो आणि जे वाळे माफियाला साथ देतात त्यांच्यावर सुद्धा ती कारवाई त्या ठिकाणी झाली पाहिजे.